दत्तगुरुभ्यो नमः. श्री श्री गुरुवे नमः. प्रत्येक रविवारचं साधन आणि मार्गदर्शन हे उत्तम चाललं आहे. अलीकडच्या काळामध्ये बाहेरगावी जाणं होत असल्यामुळे मी प्रवासात असताना तुमच्याशी बोलतो, परंतु आज खूप आनंद झाला. संथा उत्तम चाललेली आहे, ताई उत्तम मार्गदर्शन करतायत आणि हेरंबाचं सुद्धा उत्तम रीतीनं अशा प्रकारचं हे निरूपण आहे. खूप छान आहे. आपण सगळेजण शांतपणानं हे सगळं गोड मानून घेत आहेत, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आजचा हा जो चिंतनाचा विषय जो आहे, एकंदरीत जर सार पाहिलं, मला असं वाटत नाही की प्रत्येकाला हे जड झालं आहे असं नाही आहे, परंतु सगळं सार आज संथा झाली, त्याच्यावरती ज्ञानेश्वरीमधला हा भाग आपण पाहिला. स्वामींनी एका पदामध्ये याचं सगळं वर्णन केलेलं आहे. सर्व इंद्रिये आणि मन हे तुझे हाती आहे. महाराज फार सुंदर वर्णन करतात. स्वामी महाराजांनी एक पद रचलंय, ते इतकं गोड आहे. सर्व इंद्रिये आणि मन हे तुझे हाती आहे, यास्तव तू लवला आहे, स्वपदी मन रमवावे. विषयच पूर्ण केला. वेळ लावू नका म्हणतात महाराज, तातडी आहे. कारण का, स्वपदी मन रमवा म्हणजे आपले पदकमल चरणरज जे आहेत यावरती आमचं मन रमवून टाका आणि आम्हाला आनंद द्या, आम्हाला सुख द्या, आम्हाला समाधान द्या, आम्हाला शांतता आहे. हे सगळं जे काही मिळणार आहे हे तुमच्यापासून, म्हणजे तुम्ही ठरवलं तर मिळणार. आग्रही भूमिका आहे आणि म्हणून हे तुमच्याच हाती आहे. पहिली जबाबदारी सगळी दत्तप्रभूंच्यावरती देऊन टाकली, हे आमचं नाही, हे तुमचं आहे. आणि पुढे काय, तुमच्या स्वपदी मन रमवावे. काय आहे, मनः सर्व इंद्रिय अध्यक्ष असं म्हटलेलं आहे. मन जे आहे सगळ्या इंद्रियांचा अध्यक्ष आहे. अध्यक्ष म्हणजे मुख्य आहे. इंद्रिय किती हा सगळा भाग सगळ्यांना माहिती आहे.
मोहळ असतं, मोहळ झाडावरती, उंच झाडावरती मोहळ बघतं. अनेक मधमाशा असतात, त्याच्यामध्ये एक मधमाशांची एक राणी असते असं म्हटलेलं आहे. ती मोठी असते. तिने उड्डाण केलं की तिच्या भोवताली सगळ्या मधमाशा घो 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 करत जातात आणि अन्य झाडावरती जायचं असलं तर तिथे जाऊन बसतात. मोठी राणी मधमाशांच्या मधली ते मन आहे आणि बाकीचे इंद्रिय जे आहेत त्या बाकीच्या आहेत असं त्यांना सांगायचं. आणखीन एक गंमत अशी, मनाला चंद्राची उपमा देतात. मनाला चंद्राची उपमा आहे, पण मन कसं आहे, हे परप्रकाशी आहे, त्याला स्वयंप्रकाश नाही आहे. परंतु आत्मा शुद्ध चैतन्य ज्याला म्हणतात, हे कसं आहे, त्याला सूर्याची उपमा दिलेली आहे. सूर्य आत्मा जगतस्थस्थुषष्ठा. आणि म्हणून याकरता आजचं जर सार असेल तर हे जे मन आहे या मनापेक्षा पलीकडे काहीतरी आहे, म्हणजे जे आत्मसुखासाठी जे चाललेलं आहे ते आपल्याला मिळवायचं आहे आणि ते आपण साधनेमधून निश्चितपणानं मिळवणार आहोत. म्हणून परप्रकाशी मन आणि स्वयंप्रकाशी असणारा आत्मा आणि अशा प्रकारचं त्याच्यामधून मिळणारं आत्मसुख हे आपण प्राप्त करून घ्यावं, असाच याचा सारभूत असा हा अर्थ आहे. आणि म्हणून याकरता आपलं साधन बळकट करणं. परंतु हे सगळं करत असताना आणखीन एक थोडंसं पुढं जाऊन सांगेन की बऱ्याच वेळा हाही आग्रह म्हणण्यापेक्षा ऋषीमुनींनी आपल्या वचनामधून हे सगळं सिद्ध केलेलं आहे. काय केलेलं आहे की सगळ्या गोष्टी प्रेमानं घ्या. सहातू दीर्घकाल नैरंतर्य सत्कारा सेवितः, म्हणजे कर्म असेल, भक्ती असेल आणि ज्ञान असेल, या तीनही गोष्टी, आणखीन काही असेल, या सगळ्या गोष्टी घेत असताना त्याच्यामध्ये सातत्य ठेवा. आणखीन काय सांगितलं आहे, बराच काळपर्यंत, दीर्घकाळपर्यंत पाहिजेत आणि सगळ्यामध्ये सत्कारा सेवितः दृढभूमी. पुढचं रिझल्ट सांगितलं आहे, पक्कं करायचं आहे, कर्म पक्कं करायचं आहे, भक्ती पक्की करायची आहे, ज्ञान पक्कं करायचं आहे, घट्ट करायचं आहे. याकरता प्रेमानं गोष्टी घेतल्या पाहिजेत. आपण या प्रेमाने घेत नाही. मुळामध्ये स्थायी भाव आपला प्रेमाचा आहे. मनुष्य जो जन्माला आला तिथंपासून त्याचा जो प्रवास आहे हा प्रेममय असला की अतिशय आनंद आपल्याला मिळतो बघा. कारण आपल्यामध्ये कुठेतरी एखादा असा अहंकार, द्वेष म्हणजे कुणामध्ये आहे असं मला म्हणायचं नाही, ते थोडं सगळं बाजूला करण्याकरता प्रेममय जीवन बनवा, मन प्रेममय बनवा. म्हणून स्वामींनी काय सांगितलं, आता यास्तव तू लवला आहे स्वपदी मन रमावे. देवा म्हणाले, अहो सगळं मन तुम्ही इंद्रिय निर्माण केलं, म्हणाले तुमच्या ठिकाणी हे प्रेमानं स्वीकारा ना आम्हाला, तुम्ही आम्हाला प्रेमाने कधी स्वीकारणार? हे सगळं प्रेममय जर मन भरलं तर त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा दोष राहणार नाही. मग दोष याचं मी बोलणार नाही या संदर्भात. निर्दोषत्व जे आहे हे आपल्या हाती आहे. निर्दोषत्व हे तुम्ही करायचं आहे, आम्ही नाही आहे. म्हणून याकरता आपण प्रेमाने सगळ्या गोष्टींचा आपण स्वीकार करूया. साधनसुद्धा प्रेमानंच घ्यायचं आहे, कुठलीही गोष्ट. म्हणून पतंजली मुनी सांगतात की कर्म, भक्ती, ज्ञान सर्व गोष्टी तुम्ही तुमचा व्यवहार करत असाल, घरामधल्या गृहिणी असतील, बाहेर अध्यापक, प्राध्यापक, विधिज्ञ, तंत्रज्ञ या सर्वांनी आपलं जे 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 कर्म करतो ते प्रेमाने घेतल्यानंतर बघा त्याचा आविष्कार कसा आहे तो. आता एक मनामध्ये विषय येतो, आम्ही हे सगळं करतो परंतु समोरचा मनुष्य तसं स्वीकारत नाही ना, मनामध्ये एक लगेच विचाराल, मग कशाला वाचायची गीता, कशाला ऐकायची ज्ञानेश्वरी? अहो समोरच्याचं परिवर्तन करण्याचं आपलं काम नाही आहे, आपोआप त्याच्यामध्ये बदल होईल, आपोआप आपल्या त्याच्यामध्ये, त्याची आपण वाट बघू नका. आपण प्रेममय रीतीने एकत्र येऊया, प्रेममय रीतीनं साधन करूया, प्रेममय रीतीनं सगळ्या गोष्टी करायच्यात, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये बदल झाला नाही, तो तसाच माझ्याशी वागतो, काही याचा आपण विचार करायचा नाही. आपण आपला प्लस पॉईंट टाकत जाणे, सारखा गोड बोलत राहा, हसता रमता जीव जगत बदलाई असे. हसा ना, हसायला काय हरकत आहे? हास्य जे आहे हे आपल्या मुखावरती दिसलं पाहिजे. प्रसन्नता, या सगळ्यांचं सार काय आहे? सगळ्या वेदकालापासून चालत आलेल्या सर्व जी काही वचनं असतील याचं सार काय आहे? तर प्रेमानं राहिलं पाहिजे आणि मनाची प्रसन्नता हीच ईश्वर दर्शन आहे. आपल्या मुखमंडलावरती, आपल्या चेहऱ्यावरती खूप आनंद दिसला पाहिजे. बघा बरं, का बरं बदल होत नाही समोरच्यामध्ये? निश्चित होतो. काही त्याच्यामधला भाग आपण मनामध्ये ठेवू नका. खूप प्रेमानं आपण सगळेजण मिळून पुढे जाऊया. हीच यशाची गुरुकिल्ली आहे, दुसरं काही नाही. आणि हा अमृत अनुभव आहे, मला मिळाला हा अमृत अनुभव आहे. अमृत अनुभव आपण दुसऱ्याला देऊया. अमृत वाटण्यासाठी निर्माण झालं.
अमृताची जी निर्मिती आहे ती कशासाठी झाली? वाटपासाठी, म्हणजे सगळ्यांना देण्यासाठी. विषाची नाही झाली व. इतिहास आहे आपला. विष फक्त भगवान शंकरांनीच ते ग्रहण केलं, नको म्हणाले, तो त्रास जगाला नको. आणि म्हणून याकरता सगळं पचवण्याचं काम आपण करायचं आहे. एखाद्याचं बोलणं, एखाद्याचं वागणं, एखाद्याचं शब्द, एखाद्याचं वाक्य आपण सगळं आपल्या पोटामध्ये घेऊया आणि खूप आनंदाने व्यक्त करूया. तू छान बोललास बरं, छान वागलास, असंच आपण प्रेमाने पुढे जाऊ. हा संदेश आजच्या या सगळ्या वचनांचा आहे, या चिंतनाचा आहे. आणि म्हणून सर्व हृदयस्थ असणाऱ्या आपणा सर्वांच्या ठिकाणी देवी आणि देवतांना मी नमस्कार करतो आणि माझ्या वाणीला मी या ठिकाणी विराम देतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बरोबर 10 वाजलेले आहेत. 8 तारखे.